तिकडे भाजप आमदार गोपीचंद पडळकरांनी आमदार जयंत पाटलांवरती पुन्हा एकदा निशाणा साधलाय. Jayant Patil यांच्या नेतृत्वाखाली असणाऱ्या जतच्या राजारामबापू पाटील साखर कारखान्याचा धुराडा यंदा पेटू देणार नाही असा गर्भित इशारा गोपीचंद पडळकरांनी दिलाय. पडळकरांनी Jayant Patil यांची कोंडी करण्याची ही भूमिका घेतलेली आहे. तर पडळकरांचा पुन्हा एकदा जयंत पाटलांना इशारा पाहायला मिळतोय.
तुम्ही आता जतच्या सगळ्या विषयावरती एकत्रित येताय तर माझा जतचा कारखाना सभासदांना देऊन टाका ना. तुम्हाला जतची इतकी चिंता आहे, जतची इतकी काळजी आहे, नाहीतर मी तर धुराडं पेटवूच देणार नाही. मोठा संघर्ष करायची माझी तयारी आहे.
काय आंदोलन वगैरे उभं राहणार?
हा आंदोलन कशाला करायला लागतंय, मी एकटा गेलो तिथं बाद झालं, आंदोलन करायची गरज पडत नाही. परंतु या विषयावरती जत तालुक्यातल्या पुढाऱ्यांनी जे ह्या सगळ्या आघाड्या करत आहेत त्या सगळ्या लोकांना माझा प्रश्न आहे, तुम्ही विचारा की आमची भूमिका ही आहे आणि तालुक्यातल्या लोकांना माझं आव्हान आहे की तुम्ही सगळे एकत्र या. हा जो ढापलेला कारखाना आहे तो कारखाना आपल्याला परत घ्यायचा आहे.